रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप छान कान्होपात्रेचा अभंग बोलणार आहोत की कान्होपात्रा चार संतांचा अवतार ह्या अभंगामधून सांगते की निवृत्ती दादा, ज्ञानदेव दादा, सोपान काका आणि आपली मुक्ताई हे फक्त संत नव्हे तर हे चार देवांचे अवतार आहेत. बघा, भगवान शंकराचा अवतार म्हणजे निवृत्ती दादा, भगवान विष्णूंचा अवतार म्हणजे ज्ञानदेव दादा आणि ब्रह्मदेवाचा अवतार म्हणजे सोपान काका आणि आपली आदिशक्ती माता म्हणजे आपली मुक्ताई. तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी देवाने संतांचा अवतार घेऊन ह्या मृत्यू लोकामध्ये आले. उद्धाराया जन जड जीवा, तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी. आणि त्याच्या पुढं जाऊन सांगते कान्होपात्रा की हे संत, हे पैठणचे ब्राह्मण संत हे मुलं आहेत हे मानायला तयार नव्हते. हे काय छोटी छोटी मुलं आहेत, यांना काय संतपद द्यायचं. मग ते म्हणाले की तुम्ही संत आहात, तुम्ही वेद अध्ययन करता, मग तुमचा हा असा रस्त्याने चाललेला रेडा वेद बोलेल का? तुम्ही म्हणताना सर्वाघटी राम देहादे एक. माऊलींनी माझ्या रेड्याला जवळ घेतलं, जवळ घेऊन आला तो माणूस रेड्याला धरून आणि रेड्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि रेडाही वेद बोलला माऊली माऊली बरोबर. अशी प्रचिती दाखवली पैठणच्या ब्राह्मणांना रेड्याच्या मुखातून वेद बोलून. आणि चौदा वेळा काळाला परत पाठवणारे चांगदेव महाराज स्वतः मीच खूप मोठा आहे असं समजणारे, असं गर्व होता त्यांना त्यांच्या आयुष्याचा. चौदाशे वर्ष जगलेले होते. म्हणून मग तो अभिमान माझ्या माऊलींनी त्यांचा हरण केला की निर्जीव भिंत भिंतीवरती बसून चांगदेव महाराज आपल्या भेटीला आले हे समजलं ना, तर निर्जीव भिंतीला आज्ञा केली आणि त्यांना सामोरे गेले घेण्यासाठी. असा खूप छान भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही, शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही सोपान तो ब्रह्म मूळ माया मुक्ताई सोपान तो ब्रह्म मूळ माया मुक्ताई धन्य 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 निवृत्ती राया धन्य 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 निवृत्ती राया धन्य ज्ञानदेव सोपाना सखया धन्य ज्ञानदेव सोपाना सखया धन्य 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 निवृत्ती राया धन्य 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 निवृत्ती राया. प्रत्यक्ष पैठणी भटा दाविली प्रचिती प्रत्यक्ष पैठणी भटा दाविली प्रचिती रेड्याच्या मुखे वदविली वेदश्रुती रेड्याच्या मुखे वदविली वेदश्रुती धन्य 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 निवृत्ती राया धन्य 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 निवृत्ती राया. चौदाशे वर्षाचे तप्त तीर रहिवासी चौदाशे वर्षाचे तप्त तीर रहिवासी गर्व हरविला चालविले भिंतीसी गर्व हरविला चालविले भिंतीसी धन्य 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 निवृत्ती राया धन्य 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 निवृत्ती राया. धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणोनिया भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणोनी या धन्य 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 निवृत्ती राया धन्य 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 निवृत्ती राया. धन्य ज्ञानदेव सोपाना सखया धन्य ज्ञानदेव सोपाना सखया धन्य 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 निवृत्ती राया धन्य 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 निवृत्ती राया.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.